ते नसतात काय लग्नात गेल्यावर पाहुणे नसतात काय की अहो घ्या अहो घ्या म्हणून जास्त वाढतात, तसं वाढून गेली आहे काय?
हाय पण आत इकडं हाय.
थांब मी देतो तुला घेऊन. तर दोन भूत होती, त्यातले एक भूत नीट झाले, आता तिने चेहरा धुवून आली, आता अर्ध झाले. सो आता आहे जेवणाचा टायमिंग. हां चालतंय, चला बाय. पर डे देऊन टाका माझ्यात, त्यांचा पर डे देऊन टाका. शाळा काम शिकलेलं एक इंग्लिश नंतर लगेच मराठीवर येते. भूतपदी आणि मग अगं झोप की. हे बघा माईक घेऊन फिरते ही बिग बॉसचा. जसं सो गाईज अनन्या आता देवपूजा करायला देवा धुवायला बघा. आणि आज थोडं आवरायला लेट झालं मला. इकडे बघू शकताय तुम्ही बाहेरचं उजेड आलेलं आहे, बाहेर जाऊन दाखवतो. आत्ता वातावरण किती छान आहे बघा. काल थोडासा पाऊस पडला होता म्हणून वातावरण थोडं दमट पण आहे. आणि इथं मी बाहेर वॉक करावले कारण की बिना चपलेचं ते पण, कारण की आपल्या शरीरासाठी धरतीला कनेक्ट होणं चांगलं असते, त्यामुळे मी मातीत जरा फिरायला लागलोय. So hello guys, welcome, good morning and कसं काय गाईज बघा ही वरकी आणि खारी सगळं संपवली या मॅडम. आणि आता खाऊन पिऊन टम्म झाले आणि आता बघा काम करायला. हे काय दिसतंय का तुम्हाला ही वरकी म्हणजे काय मी पण संपवले, आम्ही दोघांनी संपवले. खाऊ वाटलेलं खारी. आणि ह्यातले कमी असतात खारी, हे कमी होते म्हणजे थोडे थोडे जाते, एवढं राहिले.
काहीच नव्हतं.
अरे जोरा राहिले फक्त.
भूक नाही लागली.
या डब्यात सगळं खावा आहे आमचा. ह्या डब्याच्या आत सगळं खावा आहे, म्हणजे कधी पण उघडलं तुम्हाला काय ना काय खायला मिळणार ह्यात. असा आहे डब्बा. काय
एक पॅकेट ते एकाला जाते.
ते कमी असले खारी है ना.
लय कमी असतं.
काय करायलास का?
बटाटा शिजवायला शाबू.
हा अरे आज पप्पाचा उपवास आहे, त्यामुळे बटाटो हे छिला लागले बघा. हे बघा काही झोपेतनं उठल्या आणि बॅग घेऊन बसल्या.
आता त्याला दिसलं.
चल तर गाईज मी आता देतोय ॲडनला दूध. हे बघा, अरे सांडलं असतं,
सांडलं असतं काही काय सांडवलं.
सांडलं, दोन थेंब पडले फक्त, जास्त नाही पडले. तर हे गेलं तर बाहेर फिरायला कुठं, आणि आता आले, आता दूध देतोय. धुवून ठेवले प्लेट पप्पाने आत्ता बहुतेक. पप्पा रोज सकाळी हे धुवून ठेवतात. खाली तर चल तुझी जागेवर देतो की पी आता शांतपणे. तर आता मॅडमला दूध तर दिलं, आता मी पहिला हात धुतो. तुझे काय सुरू आहे? मशीनमध्ये कपडे लावायला काय वेळ आहे अजून?
नाही, आताच नाही लावत. आता फरशी पुसणार आधी.
तर काय सिया बघा स्वेटर हुडकायला हाय काय?
हाय पण आत इकडं हाय.
थांब मी देतो तुला घेऊन. गण्याला मी सांगून ठेवले 2-3 दिवस.
मार्गशीर्ष महिना आहे हा. मार्गशीर्ष महिन्यात असं देवधर्माला जायला चांगलं असतंय.
बस की मी गण्याला सांगून ठेवले मी की रविवारी जायचं आहे. आज मी त्याला बरोबर थोड्या उशिरानं फोन लावतो. अजून झोपला असेल ती, थोड्या उशिरानं फोन लावतो. ते उठला असला तर त्याला सांगतो की बाबा उद्याचा प्लॅन काय करा, तो आजच काय असेल ते आवरून घे. सकाळ सकाळी फोन केला की मग ते दिवसभर सगळे काम करेल उद्याची.
मग मी तेच म्हणते, आपण जर आता आवरू ना, ते आपण मंडेपासून स्टार्ट करू.
चालते चालते, मग उद्या आपण जाऊन.
हां,
मंडेला जाता येणार नाही लगेच बाहेर, कारण की संडेचा थकवा मंडेला.
मंगळवारी जाऊया, बुधवारी जाऊया.
ए बघितला शाळा काम शिकलेलं एक इंग्लिश नंतर लगेच मराठीवर येते. बुधवारी आणि मंगळवारी. मम्मी चहा पाहिजे काय? नको. तर काय सकाळ सकाळी हिचं काय सुरू आहे बाबा मम्मीचं. मी म्हणलं खार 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 कुठं आवाज आला, तर मागचं स्वच्छता करायला खराट्यात झाडून वगैरे घ्यायला लागले मम्मी. ठीक आहे सगळं हे वालं नीट कर, या खिशात काय नाही बघितले मी. तर गाईज माझी पॅन्टा मशीनला लावायचे, कारण की हे काल मी घातलं होतं कंटिन्यू.
काहीतरी हाय, काहीतरी हाय.
हां बघू थांब. हे पप्पांनी दिलं ते बडीशेप बघते तशीच राहिले माझं. दुसरं काय बघतं दुसऱ्या खिशात, दोन्ही पुढच्या खिशात बघते नाही बघितलं मी. धर पॅन्ट मी बघतो पाठ, इथं नाही आहे.
मामा मामा मामा.
तर गायज आज सकाळ सकाळी लवकर शूटचं शेड्यूल लागलं आमचं, कारण की पटपट आवरलं. आणि मेन म्हणजे आज सॅटर्डे, आज आम्ही लवकर बाकीची कामांना ठेवले साईडला आणि घेतले शूट करायला. आणि आज आमच्यासोबत करणारे शूटिंग मम्मी पप्पा, त्यांना रेडी व्हायला दिले. इकडे अनन्या रेडी होऊन बसल्या. इकडे बघा, इकडं पप्पाला पण रेडी केले. आणि आता आम्ही सगळेजण मस्तपैकी शूटला लागणार आहे. <laughs> तर चला तुम्हाला दाखवतो मज्जा मस्ती काय काय होणार आहे, मज्जा बघत राहा आहे की नाही.
अरे या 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 या.
गाईज फायनली आमचं मम्मी पप्पा आणि सियासोबत शूट झाले कंप्लीट. आता अनन्याचं माझं चालू होणार आहे. तर आता यांना आहे सुट्टी, आता यांनी शेतात जाणार आहे. जावा आता जेवण वगैरे जावा तुम्ही.
आता शेतात आधी जाणार नाही, आधी भात लावायचा अजून जरा, मग सगळ्यांना जेवायला द्यायचं, मग जायचं. तर चला
हां चालतंय, चला बाय.
चला चला चला.
पर डे देऊन टाका माझ्यात, त्यांचा पर डे देऊन टाका आपण नंतर. तर गाईज फायनली आता आमचं शूट संपले, म्हणजे शूट पूर्ण नाही संपलं, अजून चालू होणार आहे आणि आता अर्ध झाले. सो आता आहे जेवणाचा टायमिंग. सो आता इथं तिघांना वाढले, अतुलला, मला आणि अनन्याला मम्मीनं. तर आता आम्ही सगळे जेवतो. आणि जेवणात आज काय बघा स्पेशल, काल अतुल त्यांनी गेलते ते चकली आणि हे शेव आणले. बस मम्मी, सॉरी आंबा शेव, जलेबी आणि शेव घेऊन आल्यात.
चकली नाही रे, जलेबी.
आणि शाबू आहे, शनिवार असल्यामुळं राईस आहे आणि भाकरी मस्त बघी. तर आम्ही जेवणार आहे, या जेवायला तुम्ही पण. <laughs> तर दोन भूत होती, त्यातले एक भूत नीट झाले, आता तिने चेहरा धुवून आल्या आणि मी धुतले. तर आता आमचं शूट होतं आणि हे शूट कंप्लीट केले. आता मी पण धुतो चेहरा आणि कसं दिसते मी नक्की सांगा, है ना? मास मम्मा मास फिर से बोलो. चला फायनली आमचं शूट झाले कंप्लीट. आता आम्ही थोडा आराम करणार कारण की सकाळपासून लागलो आहे. आज तर 10पासून लागलो आहे आणि आत्ता वाजल्यात 3:30. 10पासून लागलो आहे ते 3:30 वाजल्यात. कंटिन्यू उभा आहे आम्ही. इकडे आळस द्यायला सुरू आहे, तुम्हाला कळत असेलच.
डोळे दुखतायत माझे.
हां तेच की. आता मी पण फ्रेश होतो, हे धुतो सगळं आणि आराम करतो. आता अनन्याचं तर झाले पॅकअप है ना. चल
काय आहे तिकडे? तू काय बघतो एवढ्या वेळात?
रहमतों का
हे बघा इथे सगळ्यांमध्ये कंपनी द्यायला आलंय ह्यो. मुन्नी मुन्नी बदनाम बदनाम नको जेव्हा मगाशीच पोट एवढं भरले ते भात तर एवढा दिलतेस ना मला राईस जाता जात नव्हता.
ए शाबाई की खा दे ना. शाहू नाही का? आहे का? हो. हा. हा.
हा
ते नसतात काय लग्नात गेल्यावर पाहुणे नसतात काय
ए बाबा, मी भात हा.
काय काय
की अहो घ्या अहो घ्या म्हणून जास्त वाढतात, तसं वाढून गेलतीस.
तसं नाही, मग काय तर भूक भूक करायचं नाही सारखं सारखं, एकदाच पोट भरून खायचं.
काय दिसतंय तुला? काय दिसतंय तुला तिकडं?
मग विहारला काय सवय लावते मी, भूक भूक करायला पाहिजे.
हा
बाहेर कुठं गेलं म्हणून तर भूक भूक नाही करायची. घरात पोट भरून खाल्लं की इकडे तिकडे बघायचं नाही, किती सोन्याचा घास असू दे त्याला खाऊ खाऊ केलं नाही पाहिजे, एकदाच पोट भरून खायचं.
तुम्ही मगाशी बघितला आम्ही शूट गेला, आराम केलो, परत आमचं शूट सुरू झालं आत्ता. आणि आत्ता शूट कंप्लीट झाले आणि इकडं अतुल आणि पप्पा जेवायला बसल्यात. आम्हाला पण लागल्या भूक, पण कामाचा लोड एवढा आहे की जेवणाला जरासं साईडला ठेवलो आणि पहिला शूट घेतलं. आता लगेच झालंय शूट आता आमचं. आता मस्तपैकी आम्ही सगळे बसतो जेवायला. आणि आज मेन म्हणजे बिग बॉस आहे आणि वीकेंड का वार आहे. आजचा एपिसोड लयच भारी आहे, तर बघायला आम्ही लवकर पटपट आवरून घेतो कामं आणि जेवतो. चला जेवायला.
आणि काय काय सांग.
आम्ही एवढं येडाय बिग बॉस साठी.
आणि हे बघा
हे बघा, side effect of Bigg Boss
बघा माईक घेऊन फिरते बिग बॉसचा. जसं बिग बॉस बघितलं तिने माईक सगळ्यांच्या गळ्यात तसं आमच्या मागं लागली माझी बॅग काढून द्या.
तसंच टाकते वन साइड. सकाळी उठली, सकाळी उठली तेव्हापासूनच होतं, तर आतापर्यंत डायरेक्ट बिग बॉस रात्री संपल्यावरच निघणार ते.
सकाळी उठल्यापासून ते आणि रात्री अगं 12 वाजता काढते बॅग, दोघं काढत नाही असे. बघा बिग बॉस माईक, बिग बॉस ये खाना नाही खा रही बिग बॉस.
झालं अजय
मम्मी इथं बसल्या म्हणजे का?
जेवाय वाढलंय, आता तुम्हाला वाढायचं.
हां ते आमचं शूटिंग चालू होतं, थांबलीस काय त्यामुळं?
हा, त्यामुळे थांबले.
काय आता अतुल आणि पप्पा जेवायला बसल्यात. आज जेवणामध्ये काय काय आहे?
आज जेवणामध्ये मम्मीने बघा मस्तपैकी दुधी भोपळ्याची डाळ घालून आमटी बनवलेली आहे आणि एकदम भारी झाली आहे. सोबत गाजर आहे.
हा हा एकच नंबर बोलला पप्पा, सोबत गाजर आहे.
गाजर पण आहे.
सो गाईज तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि लव्ह you guys, काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.